सर्वात प्रथम तर मी या दिवाळीच्या सणानिमित्त सर्व जनतेस हार्दिक शुभेच्छा देतो. बंजारा संस्कृतीमध्ये दिवाळी, होळी असे काही सण आहेत की ज्याचं खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. परंतु आज दिवाळीचा सण असताना देखील बंजारा युवक आणि आमचे अत्यंत जिव्हाळ्याचे सहकारी विजय चव्हाण या ठिकाणी 5 दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. त्यांना समर्थन देण्यासाठी आणि राज्य सरकारचा निषेध करण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. मी दरवर्षी दिवाळी साजरी करतो, पण यावर्षी दिवाळी साजरी केली नाही. माझं मंठा येथे घर आहे, ते घर पण मी उघडलं नाही. नियम असा असतो की दिवाळीच्या दिवशी दार बंद करायचं नसतं, लक्ष्मीचं आगमन होत असतं. परंतु मी ते माझ्या घराचं दार पूर्णपणे बंद ठेवलेलं आहे, गेट बंद ठेवलेलं आहे. कारण चुकून कोणी तिथे चाहता, नातेवाईक, चुलत भाऊ, कार्यकर्ता येऊन फटाका वाजवू शकतो, रांगोळी काढू शकतो. तर मला कसलाही आनंद त्या ठिकाणी साजरा होऊ द्यायचा नाही. मला राज्य सरकारचा तीव्र निषेध या ठिकाणी करायचा आहे. 27 लाख बंजारा रस्त्यावरती ऊन पावसामध्ये फिरत असताना राज्य सरकार झोपी गेलेलं आहे का? राज्य सरकारचं डोकं ठिकाण्यावर आहे का? की राज्य सरकार झोपीचं सोंग करत आहे, हे मला समजत नाही. राज्य सरकार बहिरं झालं का? त्यांना इतके गीत गातात लोक, रोडवरती येतात, एवढे भाषणं होतात. 27 लाख लोक स्वतःची मजुरी सोडून, पोटापाण्याची खळगी भरायचं सोडून त्या ठिकाणी न्याय हक्कासाठी रस्त्यावरती उतरलेले आहेत. बंजारा समाज हा जगातील एक वैशिष्ट्यपूर्ण आणि भारतातील बहुतांश राज्यांमध्ये, विशेषतः हिंदू धर्मातील सगळ्यात मोठी जमात म्हणजे भारताच्या पाठीवर जर कोणती असेल तर ते केवळ आणि केवळ बंजारा आहे. बंजारा जमाती इतके, बंजारा जाती इतके संख्या असलेली कोणतीही हिंदू धर्मातील जात जमात असेल तर तुम्ही मला दाखवा. परंतु तरीसुद्धा हे सरकार केंद्राचं आणि राज्याचं बंजारावर अन्याय करत आहे. आम्ही मूळ आदिवासी असताना देखील आमचं हैदराबाद गॅझेटियर, सातारा गॅझेटियर, त्याच्यानंतर तुमचं मद्रास गॅझेटियर, CP Belar gazetteer, सगळीकडे आमची नोंद आदिवासी म्हणून या ठिकाणी सापडते.
ब्रिटिशांनी सुद्धा, इंग्रजांनी आम्हाला क्रिमिनल ट्राईब, म्हणजे ट्राईब हाच शब्द वापरला होता जमात म्हणून, त्यांनी सुद्धा आम्हाला आदिवासी म्हणून संबोधलं. परंतु एवढे पुरावे असताना सरकारला नेमकं काय करायचं आहे? 4 लोकांचा बळी गेला, आणखी किती बळी सरकार घेणार? तातडीने राज्य सरकारने विजय चव्हाण यांच्याशी चर्चा करावी, बंजारा समाजाच्या मागण्या पूर्ण कराव्या, धनगरांप्रमाणेच बंजारांना सर्व सुविधा आदिवासीच्या या ठिकाणी द्याव्यात आणि एक कालबद्ध कार्यक्रम ठरवून नियमानुसार योग्य ती सगळी कार्यवाही करून समिती बनवून एक महिना दीड महिन्यामध्ये बंजारा समाजाला आदिवासी जमातीचे प्रमाणपत्र वितरित करावे. आम्हाला मूळ आदिवासीला धक्का न लावता ST ब म्हणून आरक्षण देण्याची आमची मागणी आहे. बंजारा समाज आक्रमक आहे, परंतु समजदार असल्यामुळे आम्ही दिवाळी मुंबईला साजरी करत नाही. परंतु आजही लोक तयार आहेत, वाट बघत आहेत. राज्य सरकारने आम्हाला हलक्यात घेऊ नये, नसता मुंबईला आम्ही दिवाळी साजरी करू. दिल्लीमधलं संसद भवन, राष्ट्रपती भवन, प्रधानमंत्री कार्यालय, फायनान्स मिनिस्ट्री, डिफेन्स मिनिस्ट्री हे सगळं बंजारा जातीच्या जमिनीवरती आहे, लकीशा बंजाराच्या मालकीची जमिनीवरती आहे. जर का बंजारांनी आमचा जुना सातबारा काढला तर मोदीजींना त्यांचं ऑफिस कुठं न्यायचं, घर कुठं न्यायचं हे सुधारणार नाही. त्याच्यामुळे बंजाराला हलक्यात घेऊ नका, तातडीने मागण्या पूर्ण करा. उपोषण करते 5 दिवसापासून इथं बसलेले, त्यांची तब्येत अत्यंत चिंताजनक होत चाललेली आहे, त्यांचा रक्तदाब वाढलेला आहे, अस्वस्थता वाढलेली आहे, लोक तांडेच्या तांडे या ठिकाणी येत आहेत. राज्य सरकारने तातडीने विजय चव्हाण यांच्यासोबत चर्चा करावी. मुख्यमंत्र्यांनी स्वतः किंवा त्यांच्या प्रतिनिधींनी येऊन 1-2 मंत्र्याचं शिष्टमंडळ घेऊन या ठिकाणी Jalna ला तातडीने भेट द्या.